ते तीन चार शॉर्ट film डिरेक्ट केलेलं तेव्हा. सो ते खूप आवडायला लागले की डिरेक्शन करूयात काहीतरी मस्त. ए भैया हम्म बचाव
ऑगी क्या हो गया तुझे? मुर्गा गया भाड़ में.
आपल्या आयुष्यात ना, म्हणजे ते सगळे युनिव्हर्समध्ये गोष्टी असतात रे. देवाची कृपा की माझं पहिलं शूट धोनी सोबत भाई.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या पॉडकास्टमध्ये ज्याचं नाव आहे नुसती बडबड. तर आज आपल्या सोबत आहे आकाश.
सो हाय, माझं नाव आकाश आणि मी ॲज अ assistant director म्हणून काम करतोय गेल्या तीन चार वर्षापासून film industry मध्ये. आणि भाई पॉडकास्ट पहिल्यांदाच आले आणि आणि म्हणजे असं काही नव्हतं कधी की बाबा आपलं कोणी पॉडकास्ट घेईल, पण ठीक आहे, चांगली गोष्ट आहे भावांनो, बरं वाटतं इकडे येऊन. आता प्रश्न विचार, मी उत्तर देतो.
तर तुझी म्हणजे सुरुवात कशी झाली या म्हणजे ऍड्स, फिल्म्स या क्षेत्रामध्ये?
कारण की तू आता आपण जसे आपण स्कूलमधून पास आउट होतो, सगळेजण बीकॉम हे ते असं कॉमनली तेच
करेक्ट.
इंजिनियर, डॉक्टर, हा इंजिनियर डॉक्टर म्हणाय सगळ्यांना.
घेतात. तर तसं तू कसं घेतलंस? कारण की
काय सीन आहे ना, सुरुवातीला लहानपणी सगळ्यांना असं वाटतं की पोलीस किंवा डॉक्टर बनावं किंवा इंजिनियर वगैरे. तो इंजिनियर वगैरे हे मला माहित पण नव्हतं रे, मला वाटतं फक्त पोलीस. तर मी लहानपणी शाळेत विचारलं तेच सांगायचो पोलीस बनायचं रे. आणि मग आठवी नववीला असताना ना काय माहिती मला मिमिक्री करायची खूप आवड झाली. ते ऑगी अँड the cockroach बघायचो. सो तो शाहरुख खानचा आवाज, नाना पाटेकरचा वगैरे तो आम्ही करायचो रे.
कसा कसा कसा
ए भैया हम्म बचाव. ऑगी क्या हो गया तुझे? मुर्गा गया भाड़ में.
अरे कमाल आहे भाई.
ते मला खूप आवडायचं रे. आणि मग मी त्याच्यावर ना एक प्ले केलेला दोन पाच मिनिटाचा काहीतरी दहावीला गॅदरिंगला. मग तेव्हापासून पोरं अरे भाई हटकर काय भारी करतो भाई, तू ऍक्टिंग कर ऍक्टिंग कर. म्हणलं ठीक आहे चालेल भाई. मग मी आरकेडी कॉलेजला ऍडमिशन घेतलेलं, उल्हासनगरला एक कॉलेज आहे. मग दोन वर्ष तिकडे घालवली रे. काहीच म्हणजे काही असं प्रोग्रेस मिळालीच नाही तिकडे की असं काहीतरी आपल्याला ग्रो मिळेल बाबा इथं किंवा film industry आपण जाऊ शकतो असं काहीच नाही. Then मग मी कॉलेज चेंज केलं अकरावी नंतर बारावी नंतर मग सी एच एम कॉलेजला. आणि सी एच एमला ना ऍडमिशन घेण्याआधी माझे ते फाटे होते रे इंग्लिश म्हणून, कारण मी आधीपासून मराठी शाळेत शिकलोय, तर ते इंग्लिशमध्ये जरा फाटे होते. म्हणून म्हणलं चल घेऊयात ऍडमिशन, आपल्याला असं थिएटर्स करायचंय, शिकायचंय. मग तिकडे गेल्यानंतर मग ऍक्टिंग वगैरे करायला लागलो भाई. मग तीन वर्ष मस्त थिएटर केलं, ऍक्टिंग वगैरे शिकलो मस्त. Then आमचे director होता रे रोमा म्हणून आहे, आहे म्हणजे होता म्हणजे नाही. सो तो खूप चांगलं लिहायचा रे, एकांकिका वगैरे लिहायचा, डिरेक्ट पण खूप चांगलं करायचा. सो मग मला तो खूप आवडायचा, तो त्याला बघून मग खूप बरं बरं वाटायचं किंवा मी त्याला कॉपी करायचो की अरे रोमा दादा कसा करतो आपण पण तसं करायला हवं असं. Then असं झालं भाई लॉकडाऊनच्या वेळेस, म्हणजे बा पंधरावी पास केली लॉकडाऊनमध्ये दोन हजार वीस वीस मध्ये. Then स्वतः चॅनल ओपन केलेला वीसच्या सुरुवातीलाच, जानेवारी फेब्रुवारीमध्ये काहीतरी. Then मी काहीतरी तीन चार शॉर्ट film डिरेक्ट केलेलं तेव्हा. सो ते खूप आवडायला लागलं की डिरेक्शन करूयात काहीतरी मस्त म्हणून, जे की कविता, स्वतःच्या कविता व्हिज्युअली कसं दिसेल किंवा काय. सो मग मी तेव्हा शॉर्ट film वगैरे डिरेक्ट करायला लागलो, स्वतःचं युट्यूब चॅनल ओपन केलं, ते अजूनही चालूच आहे म्हणा, पण सध्या लक्ष नाही तिच्याकडे म्हणून. पण मी तेव्हा चालू केलं आणि मला खूप चांगला प्रोत्साहन हे मिळालं रे, रिस्पॉन्स मिळाला खूप कॉलेजमधून वगैरे की अरे भाई हटकर काय करतो भाई शूट, भाई तू काय भारी film बनवली, असं असं सहा सात मिनिटाची, दोन दोन मिनिटाची अशी करायचो.
रिस्पॉन्स.
Then असं झालं की लॉकडाऊन सुरू झालं भाई. लॉकडाऊनमध्ये मग सगळ्यांची वाट की काम नाही, काहीच नाही, सगळं बंद पडलं. मग अं, तेव्हा सुद्धा माझं लिहिणं चालूच होतं रे, लिहिणं आणि काहीतरी की बाबा आपण काहीतरी करूया डिरेक्शन मध्ये किंवा असं असं चालू होतं. पण मग लॉकडाऊन खूप लंबा खेचला गेला रे भाई. मग त्याच्यामुळे माझा काकांचा मुलगा, त्याचा अकॅडमी आहे, पोलीस भरती, सैन्य भरतीसाठी तो कॉलेज प्रशिक्षण देतो सगळं. सो मग मी ते जॉईन केली. म्हटलं सर पोलीस भरती करूया, जे लहानपणी स्वप्न ते करूया. आता माहित नाही film industry होईल की नाही भाई, कारण आता गॅप पडतोय आणि ऑल सगळं कळत नाही काय. तर अं, मग मी पोलीस भरतीसाठी जायचो रोज सकाळी प्रॅक्टिसला वगैरे जायचो. बुक वगैरे घेऊन टाकले भाई मस्त, एवढे मोठे मोठे मस्त अं, तात्याचा ठोकळा म्हणून असं सगळे मोठे मोठे पुस्तक होते भाई. आणि सगळे घेतले रे, पण काहीच नाही, म्हणजे काही एक दोन हप्ता मनापासून अभ्यास केला असेल, त्याच्यानंतर काही लक्षच लागलं नाही. मग ते सो ते सोडलं, म्हणलं जाऊ दे सोडून. आणि मग दुसरा माझा काकाचा मुलगा आहे, तो पत्रकार आहे. मग त्याने मला एका न्यूज चॅनलला लावलेलं, उल्हासनगर लोकल न्यूज चॅनल होता. मग तिकडे ह्याचं अँकर म्हणून काम करायचं. सो ते खूप चांगलं वाटायचं. पण नंतर नंतर जरा न्यूजमध्ये त्याचं हे असतो रे, तेच की अं, एखाद्या माणसाकडून पैसे लुटायचं काम वगैरे सगळं ते चालू असतं. ते मला आवडत नाही ऍक्च्युली. एखाद्याला लुटणं ते आपल्याला आवडत नाही रे, आपल्या ह्याच्यात बस- बसतच नाही. म्हणजे ते सोडलं मी. अं, मग त्याच्यानंतर नाही परत अं, दोन तीन महिने घरीच होतो रे. अं, म्हणजे दोन हजार एकवीस मध्येच, वीस तर संपलाच, एकवीसच्या काहीतरी ऑगस्ट नंतर मी घरीच होतो, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये. Then मग मी काम शोधत होतो ॲज अ assistant director म्हणूनच. सो मग अं, शोधत शोधत मी असं गुगल, इन्स्टा वगैरे शोधून शोधून काय प्रोडक्शनची नावं वगैरे काढली, पूर्ण पीडीएफ वगैरे बनवून वगैरे की बाबा आपल्याला काय करता येईल. कॉल करायचो, मेसेज करायचो, मेल करायचो. तर त्या लोकांचा रिप्लाय येत नाही नॉर्मली. म्हणजे आमचं आपलं काय असतं माहिती आहे, लोक सगळे ना, जर तुझ्या ओळखीचा मी असेल ना, तू रिकमेंडेड करशील ना की बाबा आकाश म्हणून माझा एडी आहे, त्याला घ्या, तर ते लोक घेतील. असं अनोळखी माणसाला घेत नाही लवकर नॉर्मली, असं होतं. किंवा ते कॉल पण उचलतील तर तुला म्हणतील की अरे हा सर ठीक है, आपको बताएंगे, कुछ होगा तो, फिलहाल तो कुछ नाही, असं असं सगळं. ते मी ते वैतागलेलं, म्हटलं काय करू, म्हटलं चल आपण व्हिजिटच करूया डायरेक्ट. मग मी व्हिजिट केलं प्रोडक्शन हाऊसला. म्हणजे जायचो बँड्राला, सात आठ एका दिवसात ठरवायचो की ह्या या प्रोडक्शनला व्हिजिट करायचं आणि घरी निघायचं. म्हणजे स्टेशननुसार की मॅप बघायचो, अच्छा ह्या जवळ पडतं, अच्छा हे, मग असं असं एक दोन तीन चार, मग घरी, असं डिसाईड करायचं. मग असं करत करत मग एक दिवशी एका प्रोडक्शन हाऊसला व्हिजिट केला आणि ते लोक बोलले की अभी तो फिलहाल कुछ है नहीं, पण बताएंगे. मी काही दिवसांनी त्यांना कॉल केला की कुछ होगा तो बताओ. तो बोलतो कुछ है नहीं और हम लोग पे नहीं कर सकते, अगर आपको करना भी होगा तो. म्हणलं ठीक आहे बोललो. आणि वैतागलो एवढं की भाई फ्रीमध्ये.
म्हणजे फ्रीमध्ये कर.
आणि माझं असं झालेलं की भाई आता गेलं खड्ड्यात, आपण जे आहे ते करूया.
भेटते आता.
हा भेटते भाई, करूयात. जास्तीत जास्त काय दोन महिने काही पेमेंट येणार नाही किंवा बाबा दोन महिने स्वतःच्या पैशा, करेक्ट, दोन महिने स्वतःच्या पैशातून टाकूयात, असं काहीतरी ठरवूयात. सो then मी असं केलं की चल ठीक आहे जाऊयात. तर प्रोडक्शन हाऊसला गेलो. अं, त्या प्रोड्युसर बाहेर आला, बोलती हाँ बोलिए ना. मतलब मैम लास्ट वीक में मैं विजिट किया था आपके यहाँ पर. तो बोलती हाँ हाँ हाँ, तो मैंने आपको पहले ही बताया था कि फ्री में करना पड़ेगा ना ऑल. बोला हाँ चलेगा मॅम, जो होगा चलेगा. आणि त्याच दिवशी भाई ना आपल्या आयुष्यात ना म्हणजे ते सगळे युनिव्हर्समध्ये गोष्टी असतात रे. मी त्याच दिवशी एका मित्राचा ना स्टेटस बघितला रे, तो रोहित शेट्टी आणि रणवीर सिंग एका पॉडकास्टमध्ये बसले असतात आणि तो तिकडे म्हणतो रोहित शेट्टी की जर एखादा व्यक्ती आपल्याला शंभर रुपये देतो ना तर त्याच्यासाठी हजार रुपयाचं काम करा, ठीक आहे.
हा हा
आणि जो हजार रुपये देतो तो त्याच्यासाठी दहा हजाराचं तुम्ही काम करा, तेव्हा जाऊन त्या माणसासुद्धा तुमची व्हॅल्यू येईल आणि तुम्हाला सुद्धा ते सॅटिस्फॅक्शन मिळेल की अरे यार मी काहीतरी काम केलं, ठीक आहे. मग ते त्या दिवशी डोक्यात ठरवून गेलो भाई आज काही करू करायचं काम आजपासून स्टार्ट. मग मी कामाला सुरुवात केली आणि आणि म्हणजे ते देवाची कृपा की माझं पहिलं शूट धोनी सोबत भाई.
दोन्ही सोबत पहिलं शूट.
पहिलाच
अरे वा.
<laughs>
आला फॉर अ रिझन.
तारीख होती, सात होती का?
सात नव्हती रे, ट्वेंटी सेकंड होती मे बी,
तू सात वाजताची ट्रेन पकडली असशील,
Two plus two four,
twenty second November काहीतरी. हा ट्वेंटी सेकंड होती आठवत.
सातची ट्रेन पकडली असशील असं काय.
<laughs> सो काय काय काय
nine minus two seven बोलते.
टू प्लस टू किती होतात? फोर.
टू ला कॉमन धरला ना तू, एक समज एक टू कॉमन आणि नाईन नाईन मायनस.
आलं कुटुंब घुसले <laughs> चलताय भाई.